माझ्या कवितेचं नाव आहे यूज अँड थ्रो, वापरा आणि फेकून द्या. आदिवासी कवी मोहन बारकू जानकीबाई गुहे सादर करत आहेत यूज अँड थ्रो. बाजारामध्ये असे खूप वस्तू आहेत, यूज अँड थ्रो असेच आहेत. त्याचप्रमाणे आज माणसाचं जीवन चाललं आहे यूज अँड थ्रो. माणूस माणसाला वापरून आज फेकून देत आहे. जोपर्यंत त्याचा वापर उपयोग आहे तो त्याला जवळ करतात, त्याचा उपयोग संपला, त्याचं महत्त्व संपलं की त्याला आज फेकून देत आहेत. समाजातही हेच चाललं आहे. कोण महत्त्वाचा आणि कोण उपयोगाचा हे समोरचा माणूस हेरत आहे, विचार करत आहे आणि त्याला जवळ करत आहे. आणि त्याचा वापर झाला, त्याचं महत्त्व संपलं की त्याला फेकून देत आहे. प्रत्येकाच्या घरात एक आजी आजोबा आहे, एक वृद्ध आहे, एक निराधार आहे, त्याचंही तसंच चाललं आहे. त्याचा वापर करत आहे, त्याचा वापर झाला की त्याला यूज अँड थ्रोप्रमाणे त्याला फेकून दिलं जात आहे, त्याला कोनाड्यात कोपऱ्यात ठेवलं जात आहे. जोपर्यंत त्याचा उपयोग होता तोपर्यंत त्याला त्या प्रत्येकाने आपलंसं केलं होतं आणि आज त्याचा काहीच उपयोग नाही, म्हणून त्याला एक प्रकारे थ्रोच केला आहे, फेकूनच दिले आहे. का असं होत आहे माणसाच्या जीवनात, समाजात का होत असं आहे? आणि ही नवीन फॅशन यूज अँड थ्रो आज समाजात रुजत आहे. पहा तुम्ही पण, पटतं की काय, पहा, विचार करा तुम्ही पण, खरं आहे की खोटं आहे. आज इथे प्रत्येकाचा वापर केला जात आहे, यूज केला जात आहे, यूज करून फेकून दिलं जात आहे. असं प्रत्येक घरात एक एक माणूस अनुभव घेत आहे. निसर्गाचं खूप छान आहे, निसर्ग आपापल्या परीने आपलं काम करत आहे. निसर्गाचा वापर आपण करतोय, अतिरेक करतोय, त्यामुळे त्या निसर्गाचा समतोल बिघडलेला आहे. त्याप्रमाणे माणसाचा पण समतोल बिघडलेला आहे. आजच्या जीवनात सर्व प्रत्येकजण जगतोय use and throw, use and throw. मग तो राजकारणी असो, समाजसेवक असो, राजकारणी असो, समाजसेवक असो किंवा एक लहानसा कार्यक्रम कार्यकर्ता असो किंवा एक महत्त्वाचा व्यक्ती असो, त्याचाही आज उपयोग केला जात आहे, वापर केला जात आहे. आणि त्याचा वापर कितपर्यंत कधीपर्यंत करायचा हे सर्व जाणून आहेत. प्रत्येकजण कुणाकुणाचा तरी हा वापर करत आहे, यूज अँड थ्रो करत आहे. हे असे का चालले आहे? जग बदलले, एकविसव्या शतकाच्या पुढे गेले.
जसजशी सुविधा झाली, सुधारणा झाली, तसे माणसाचे विचार बदलले. माणूस खूप स्वार्थी झाला आहे. आजच्या घडीला माणूस खूप स्वार्थी झालेला आहे आणि use and throw, use and throw असंच पाहत आहे. तो जाणीव नाही ठेवत की आज ना उद्या माझाही वापर केला जाईल, माझा बाई यूज केला जाईल आणि मलाही फेकला जाईल. हा विचार न करता तो प्रत्येकजण समोरच्या माणसाचा आज वापर करत आहे, यूज करत आहे आणि थ्रो करत आहे. का असे होत आहे आजच्या जीवनात? आजच्या घडीला माणूस हा का असा वागत आहे? Use and throw, use and throw. प्रत्येक घरात असतंच एक माणूस. जन्म झाला, जन्मापासून वाढत गेला, वृद्ध झाला, जेव्हा जेव्हा त्याचा उपयोग होता त्याने उपयोग करत गेले, तो उपयोग करून घेतला. मग तो पक्षी असो, तो प्राणी असो किंवा मनुष्य प्राणी असो, या प्रत्येकाचा प्रत्येकाने उपयोगच केला आहे, यूज केला आहे. आणि मग तो वृद्ध झाला, विरुद्ध झाला, वार्धक्य आलं की त्या माणसाला त्याने कोपऱ्यात बसून ठेवलेला आहे. हातात आली काठी, त्या काठीचा आधार तो घेत आहे, पण त्याचा अनेकाने आधार घेतला होता, पण त्याला आज कोणी आधार देत नाही. का का असं होत आहे? आजचं जीवन हे असंच चाललं आहे. Use and throw, use and throw. वापर करा आणि फेकून द्या. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.